नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर वार्षिक अंदाजपत्रक आपल्याला इथे 2023-24चं दिसतं आहे आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या परीक्षांना अभ्यासक्रम काय आहे, कुठल्या कुठल्या परीक्षा होणार आहेत ते इथे सगळं दिलेलं आहे 2023-24साठी. आता बघा, सन 2023मध्ये प्रविष्ट होणारे संभाव्य विद्यार्थी संख्या आणि गोषवारा. परीक्षांमध्ये किती विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात ते ते दिलेलं आहे. त्यात आपली TETची एक्झाम पण आहे. बघा किती मुलं भाग घेऊ शकतात, तर जवळजवळ 4 लाख आणि TIT एक्झाममध्ये 2 लाख. आपल्याला या दोन ज्या काही परीक्षा आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. इथे प्रत्येक परीक्षेचं किती रुपये फी असेल, काय असेल ते सगळं दिलेलं आहे. आपल्या TITची एक्झाम आपण इथे बघूया. हे बघा, महाटेट महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा. बघा, पहिली पात्रता पेपर 1, 1 ते 5, 5 DTL किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण. त्यानंतर परीक्षेचे माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, सिंधी, त्यामुळे तेलुगू. सर्वसाधारण फक्त पेपर 1साठी 500 रुपये आणि पेपर 1-2साठी 800 रुपये. सर्वसाधारण इतर मागासवर्गीय आणि विजब, व्हिज, भज इतरसाठी अनुजाती, अनुजमाती आणि दिव्यांगांसाठी 400 रुपये पेपर फी. विषय बघा, 1 ते 5साठी गुण 150, वेळ 2 तास 30 मिनिटे. पेपर 2साठी 6 ते 8 150 गुण, 2 तास 30 मिनिटे. अभ्यासक्रम बघा, 1साठी 1 ते 5च्या अभ्यासक्रमावर आधारित माध्यमिक शालांत परीक्षांच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील आणि पेपर 2साठी 6 ते 8चे अभ्यासक्रम आधारित उच्च माध्यमिक शालांत परीक्षांच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. आता काठिण्य पातळी काय असेल, 30% प्रश्न कठीण असतील, 40% प्रश्न मध्यम असतील आणि 30% प्रश्न सोपे असतील. परीक्षार्थींची संख्या सन 2021ची दिलेली आहे आणि इथं दिलेला आहे, निकाल दिलेला आहे बघा. त्यानंतर आपली TITची एक्झाम, तिसरी TITची एक्झाम होऊ शकते का? तर 100% होऊ शकते, कारण ते अंदाजित वेळापत्रक 2023-24 इथे दिलेलं आहे आणि त्यामध्ये TITची एक्झाम पण इथे दिलेली आहे. आता परीक्षेचे माध्यम इथे मराठी आहे. त्यानंतर 200 मार्काची परीक्षा आहे. तर आपण TET आणि TITच्या एक्झामबद्दल इथे वेळापत्रक बघितलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.